आपल्याकडे वर्षानुवर्षे रोजगाराच्या मुद्द्यावर राजकारण रंगत असताना स्किल इंडियाचा एक महत्त्वाचा सर्वे आता समोर आलाय. या सर्वेनुसार सर्वात जास्त नोकऱ्या कोणत्या राज्यात मिळतात, कोणत्या क्षेत्रात रोजगाराच्या सर्वात जास्त संधी आहेत, कामासाठी महिलांची कोणत्या राज्यांना पसंती आहे, जाणून घेऊयात या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. सर्वात जास्त रोजगार उपलब्ध करून देण्यात देशात महाराष्ट्र पहिल्या क्रमांकाचं राज्य ठरलंय. म्हणजे महाराष्ट्रात सर्वाधिक नोकऱ्या मिळतात असं स्किल इंडियाच्या सर्वेचं म्हणणं आहे. रोजगार उपलब्ध करून देण्याची महाराष्ट्राची क्षमता चौऱ्याऐंशी टक्के असल्याचं या सर्वेतून समोर आलंय. रोजगार देण्यात दिल्ली दुसऱ्या क्रमांकावर तर कर्नाटक तिसऱ्या क्रमांकावर असल्याचं इंडिया स्किल रिपोर्ट दोन हजार पंचवीसच्या अहवालात समोर आलंय. महाराष्ट्र, तामिळनाडू आणि कर्नाटकसारखी राज्ये त्यांच्या औद्योगिक विविधता आणि पायाभूत सुविधांमुळे रोजगार पसंतीमध्ये आघाडीवर आहेत. तर या सर्वेतला सर्वात धक्कादायक अहवाल म्हणजे महिलांना रोजगारासाठी संधी देण्यात महाराष्ट्र पहिल्या पाच राज्यात नसल्याचं या अहवालात दिसून आलंय. म्हणजे महिलांना महाराष्ट्रात रोजगाराच्या सर्वात कमी संधी मिळतात. सर्वात जास्त रोजगार उपलब्ध करून देण्यात देशात महाराष्ट्र पहिल्या क्रमांकाचं राज्य ठरलंय. म्हणजे महाराष्ट्रात सर्वाधिक नोकऱ्या मिळतात असं स्किल इंडियाच्या सर्वेचं म्हणणं आहे. रोजगार उपलब्ध करून देण्याची महाराष्ट्राची क्षमता चौऱ्याऐंशी टक्के असल्याचं या सर्वेतून समोर आलंय. रोजगार देण्यात दिल्ली दुसऱ्या क्रमांकावर तर कर्नाटक तिसऱ्या क्रमांकावर असल्याचं इंडिया स्किल रिपोर्ट दोन हजार पंचवीसच्या अहवालात समोर आलंय. महाराष्ट्र, तामिळनाडू आणि कर्नाटकसारखी राज्ये त्यांच्या औद्योगिक विविधता आणि पायाभूत सुविधांमुळे रोजगार पसंतीमध्ये आघाडीवर आहेत. तर या सर्वेतला सर्वात धक्कादायक अहवाल म्हणजे महिलांना रोजगारासाठी संधी देण्यात महाराष्ट्र पहिल्या पाच राज्यात नसल्याचं या अहवालात दिसून आलंय. नोकरी करण्यासाठी पुरुष प्राधान्य देत आहेत. आता रोजगार देण्यात महाराष्ट्र, दिल्ली आणि कर्नाटकनंतर आणखी कोणते राज्य आघाडीवर आहेत? तर यात आंध्र प्रदेश आणि केरळचा चौथा आणि पाचवा क्रमांक लागतो. नोकरी करताना सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे पगाराचा. कारण चांगलं काम तुम्हाला समाधान देऊ शकतं, पण जगण्यासाठी पैसाही महत्त्वाचा असतोच. त्यामुळे हे जाणून घेणं सर्वात जास्त रोजगार उपलब्ध करून देण्यात देशात महाराष्ट्र पहिल्या क्रमांकाचं राज्य ठरलंय. म्हणजे महाराष्ट्रात सर्वाधिक नोकऱ्या मिळतात असं स्किल इंडियाच्या सर्वेचं म्हणणं आहे. रोजगार उपलब्ध करून देण्याची महाराष्ट्राची क्षमता चौऱ्याऐंशी टक्के असल्याचं या सर्वेतून समोर आलंय. रोजगार देण्यात दिल्ली दुसऱ्या क्रमांकावर तर कर्नाटक तिसऱ्या क्रमांकावर असल्याचं इंडिया स्किल रिपोर्ट दोन हजार पंचवीसच्या अहवालात समोर आलंय. महाराष्ट्र, तामिळनाडू आणि कर्नाटकसारखी राज्ये त्यांच्या औद्योगिक विविधता आणि पायाभूत सुविधांमुळे रोजगार पसंतीमध्ये आघाडीवर आहेत. तर या सर्वेतला सर्वात धक्कादायक अहवाल म्हणजे महिलांना रोजगारासाठी संधी देण्यात महाराष्ट्र पहिल्या पाच राज्यात नसल्याचं या अहवालात दिसून आलंय. सी अठ्ठावन्न टक्के, बी फार्मा छप्पन्न टक्के, बी कॉम पंचावन्न टक्के, बी ए चोपन्न टक्के, I T I एक्केचाळीस टक्के आणि पॉलिटेक्निकमध्ये शिक्षण घेतलेल्या एकोणतीस टक्के जणांना नोकरीत संधी मिळतात. आता सर्वाधिक नोकरीच्या संधी कोणत्या शहरात आहेत? तर पुण्यात अठ्ठ्याहत्तर पॉईंट बत्तीस टक्के, बंगळुरूमध्ये शहात्तर पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के, मुंबईत बहात्तर पॉईंट पंचेचाळीस टक्के, त्रिशूरमध्ये बहात्तर पॉईंट पंधरा टक्के आणि दिल्लीमध्ये सत्तर पॉईंट बावीस टक्के नोकरीच्या संधी असल्याचं इंडिया स्किल्स रिपोर्ट दोन हजार पंचवीसच्या अहवालात समोर आलंय. मात्र तुम्हाला कोणत्या क्षेत्रात आणि कोणत्या शहरात नोकरी करायला आवडेल, तुम्ही राहता तिथे रोजगाराची काय स्थिती आहे, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.